पन्नास वर्ष मातोश्रीसोबत काढली, आम्हाला तोंड उघडायला लावू नका, रामदास कदम यांचा उद्धव ठाकरेंना इशारा. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवले. शिवसेना प्रमुख स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले नसते का? पण ते झाले नाहीत. परंतु उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद घेऊन सर्व काही गमावलंय. त्यांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नसतं तर शिवसेना फुटली नसती. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे दहा पंधरा लोक राहिले त्यातील एकही एक दोन वर्षात राहणार नाही. एक दिवस असा येईल की रात्री दोन वाजता तुम्हाला हा देश सोडून लंडनला जावं लागेल. लंडनला तुमचं काय आहे, अमेरिकेत तुमचं काय आहे, श्रीलंकेत तुमचं काय आहे, इतर कुठे कुठे काय आहे, आम्हाला सर्व माहीत आहे. आम्ही सुद्धा पन्नास वर्ष मातोश्रीसोबत काढलेली आहेत. आम्हाला तोंड उघडायला लावू नका. eknathshinde यांच्या विरोधात बोललात तर याद राखा, असा इशारा शिवसेना नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांना दिलाय. माजी आमदार सुभाष बने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, पराग बने यांनी शनिवारी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तसेच माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हाप्रमुख विलास चाळके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रचना महाडिक यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यावेळी रामदास कदम बोलत होते.
शिवसेना प्रमुख ही सभा ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वैभव चौकात चौकातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील. एकनाथ घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे आशीर्वाद आहेत. होय, आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलाय. या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. अहो मला सांगा, शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते? झाले असते ना. नारायण राणेला मुख्यमंत्री बनवला, मनोज जोशीला मुख्यमंत्री बनवला, अरे मनोज जोशीला लोकसभेचा अध्यक्ष बनवला, का साहेब होऊ शकले नसते? अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेला, झोपडपट्टीमधून वाढलेला रामदास कदम, त्याला सर्वसामान्य माझ्या माझ्यासारख्या माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, शिवसेनेचा नेता केला, शिवसेनेचा नेता केला. उद्धवजी तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला. ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं, सगळं गमावलं. होय होय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसती.
मी जबाबदारीने बोलतोय, ताकाला येऊन गाडगर होण्याची आवश्यकता नाही, हे वास्तव आहे. आणि कोकण तिथं शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे, भूमी आहे. बांधवांनो, मराठी माणसाला मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे साठ मध्ये सहासष्ट मध्ये शिवसेनेला जन्म दिला. हा म्हणताय शिवसेना मोठी झाली, पण शिंदे साहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय, शिवसेना मोठी कोणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसाने शिवसेना मोठी केली. हे वास्तव आहे, वास्तव आहे. होय बांधवांनो, उदय सामंत यांना कल्पना आहे, मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना, त्यावेळेला उदय उदय सामंत सोडून सगळ्यांचा समाचार घ्यायचो.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.